खेड घटनेच्या निषेधार्थ तेरवाड येथील गोसावी समाजाचा मोर्चा. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथे गोसावी समाजातील दोन चिमुकल्या बहिणींवर झालेल्या लैंगिक अत्याचार व हत्येच्या घटनेने महाराष्ट्रात तीव्र संताप निर्माण झाला आहे. या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ तेरवाड तालुका शिरोळ येथील गोसावी समाजाने मोर्चा काढत दोषींना फाशीची कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. समाजाच्या वतीनं शिरोळ तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चाचं नेतृत्व करताना गोसावी समाजाचे अध्यक्ष रोहित गोसावी यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी माजी सरपंच संजय अनुसे यांनी या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करून फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवावा अशी मागणी केली. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीतून पीडित कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. उपसरपंच विजय गायकवाड म्हणाले की ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. दोषींना फाशीची शिक्षा भविष्यातील गुन्हेगारीसाठी धडा ठरेल. यावेळी दामोदर गोसावी, संजय गोसावी, प्रल्हाद गोसावी आदींनी भाषणे केली. यावेळी मिथुन गोसावी, दशरथ गोसावी, नागराज गोसावी, कुमार गोसावी, लखन गोसावी, बापू जाधव, नेताजी गोसावी यांच्यासह अनेक समाज बांधव व ग्रामस्थ मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.